बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये आजपासून मनसेचं 3 दिवसीय शिबिर आहे. शिबिराला राज ठाकरेंची प्रमुख उपस्थिती असेल. इगतपुरीतील रिसॉर्टमध्ये हा शिबिर पार पडणार आहे. ठाकरे गटासोबतच्या युतीवर चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. निमंत्रित पदाधिकारी वगळता माध्यमांना देखील प्रवेश नाही. तर माध्यमांना देखील या शिबिरात प्रवेश नसेल. इगतपुरीत मनसेचं हे शिबिर होणार आहे. तर ठाकरे गटासोबतच्या युतीवर देखील चर्चा होणार असल्याची माहिती सूत्र देतात. निमंत्रित पदाधिकारी वगळता माध्यमांना देखील या शिबिरात प्रवेश नसेल. ही या घडीची महत्त्वाची बातमी. नाशिकमध्ये असेल हे शिबिर. आजपासून मनसेचं 3 दिवसीय शिबिर. आगामी निवडणुका, त्यासोबतच ठाकरे युती संदर्भात देखील काही मार्गदर्शन करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. इगतपुरीतील रिसॉर्टमध्ये हे शिबिर पार पडणार आहे. महत्त्वाचं म्हणजे अनेक दिवसापासून ठाकरे गटासोबतच्या युती संदर्भात ज्या चर्चा चालू आहेत त्या संदर्भात देखील काही निर्णय होण्याची किंवा काही बोलण्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि नाशिकमधीलच या शिबिरासंदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, काय अधिक माहिती आहे या शिबिरासंदर्भात?
प्रणिता, एक महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण नाशिकच्या इगतपुरीमध्ये मनसेचं 3 दिवसीय राज्यस्तरीय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण शिबिराला राज्यातून महत्वाच्या नेत्यांना देखील निमंत्रित करण्यात आलेलं आहे. पण या संपूर्ण शिबिराला जे आहे ते माध्यमांना सुद्धा परमिशन देण्यात आलेलं नाहीये. आगामी महापालिका निवडणुका असेल किंवा Uddhav Thackeray यांच्या सोबत युतीच्या ज्या चर्चा मागच्या काही दिवसांपासून चालू आहेत, या सगळ्या मुद्द्यावरती चर्चा होईल अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. फक्त काही खास निमंत्रित लोकांनाच या शिबिरामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. मनसेचे काही वरिष्ठ नेते जे मुंबईतून इथे येतील आणि एकूणच मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम पार होणार आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुका असेल किंवा युती, जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भात युतीची चर्चा मागच्या काही दिवसांपासून चालू आहे, या सगळ्या मुद्द्यावरती Raj Thackeray काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण आलेल्या लोकांकडनं या सगळ्या महापालिका निवडणुका असेल किंवा युती असेल या सगळ्या संदर्भात माहिती सुद्धा Raj Thackeray घेणार आहेत आणि त्यानंतर ते मार्गदर्शन करणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. त्यामुळे या 3 दिवसांमध्ये काय काय हे निर्णय मनसेच्या शिबिरामध्ये होतात हे बघणं महत्वाचं असणार आहे आणि त्याच अनुषंगाने Raj Thackeray काय मार्गदर्शन करतात आलेल्या मनसे नेत्यांना खरं तर ते देखील बघणं महत्वाचं असेल.
अगदीच. किरण, कोणकोणते महत्त्वाचे नेते किंवा पदाधिकारी या शिबिराला उपस्थित राहतील या संदर्भातील काही माहिती समोर येते?
मनसेचे सर्व वरिष्ठ नेते या शिबिराला उपस्थित राहणार आहेत आणि त्याच पद्धतीने राज्यातील सर्व जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील आणि त्याच पद्धतीने मनसे पक्षाच्या विविध ज्या आहेत पदांवरती काम करणाऱ्या सर्व नेत्यांना जे आमंत्रित करण्यात आलेले आहे. स्थानिक जे महत्त्वाचे नेते आहेत अशा लोकांना या शिबिरासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि मुंबईतील वरिष्ठ नेते अशा पद्धतीचे काही खास निमंत्रित लोकांना या शिबिरामध्ये प्रवेश दिला जाणार आहे आणि Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण कार्यक्रम होईल अशा पद्धतीचं माहिती आहे. त्यामुळे या 3 दिवसांमध्ये Raj Thackeray आलेले मनसे नेत्यांना काय मार्गदर्शन करतात आणि Uddhav Thackeray बरोबरची युती असेल किंवा आगामी महापालिका कुठल्या मुद्द्यावरती लढायचं या सगळ्या अनुषंगाने काय काय निर्णय होतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच किरण, या शिबिरासंदर्भातील अधिक अपडेट तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.